आज दुपारी माझी सगळी कामं लवकर उरकली आणि त्यानंतर आम्ही मस्त जेवण केलं. जेवणानंतर भांडी वगैरे घासून घेतली आणि म्हटलं की चला आता उद्याच्या लाडूची तयारी आपण आजच करून घेऊ. त्यासाठी मी ही खारीक अशी मस्त फोडून घेत आहे आणि मग याला थोडा वेळ उन्हामध्ये टाकायचं होतं, पण आता सध्या तर ऊन वगैरे काहीच नाही आहे पुण्यामध्ये. तर म्हटलं हरकत नाही, चला आपण असंच काहीतरी याचे लाडू बनवून घेऊया. तर नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी किरण तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर सगळ्यात अगोदर तर ही खारीक आपल्याला फोडून घ्यायची आहे आणि मग ही खारीक आपल्याला उन्हात वाळत घालायची आहे. पण ऊन नसल्यामुळे मला ही खारीक आता थोडंसं भाजून वगैरे घ्यावी लागेल. खारीक, खोबरं, काजू, बदाम आणि डिंकाचे मी लाडू बनवणार आहे उद्या. त्याची ही रेसिपी मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तर आता तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने सगळी खारीक फोडून घेतली आणि शिवांशही मला यामध्ये मध्ये त्रास देत होता, म्हणजेच माझी हेल्प करत होता. त्याच्यामध्ये माझी हेल्पच आहे. त्याला असं वाटतं की मी आईची हेल्प करतो, पण खरं तर तो माझं सगळे कामं वाढवून टाकत असतो. शिवांशने फक्त डाळ भात खाल्ली होती आणि म्हणून त्याला थोडीशी भूक लागली. मग आता भाजी तर काही शिल्लक नव्हती आणि डाळही मी थोडीशीच बनवली होती म्हणून ती संपून गेली. म्हणून मग मी शिवांशसाठी घरीच टाको बनवला. तर त्यासाठी मी अगोदर शिमला मिरची आणि टोमॅटो असे मस्त बारीक कापून घेतले, त्यामध्ये कांदाही ॲड केला आणि नंतर थोडंसं मीठ वगैरे टाकून त्यामध्ये थोडंसं चिली फ्लेक्सही टाकलेलं आहे, कारण पोळीमध्ये मी जास्त म्हणजे पोळीवरती आपल्याला हे टाकोच बनवायचे आहेत, तर त्याच्यामध्ये मी जास्त तिखट कुठलाही पदार्थ टाकू शकत नाही, कारण शिवांशला तिखट अजिबात चालत नाही. तर चपातीवरती मी सगळ्यात अगोदर मस्त असा टोमॅटो सॉस स्प्रेड करून घेतला, त्यानंतर मेयोनीजही त्यावरती स्प्रेड केलं आणि त्यानंतर मी थोडंसं चीज टाकलं. शिवांशला चीज खूप आवडतं, माझ्या मते सर्वच लहान मुलांना चीज आवडत असेल. तर मग हे अशा पद्धतीनं मी चांगलं चीज वगैरे किसून घेतलं आणि त्यानंतर ह्या जे व्हेजिटेबल्स आहेत ज्या मी कट करून घेतल्या होत्या त्या सगळ्या व्हेजिटेबल्स मी यावरती स्प्रेड करून घेतल्या आहेत. कुठलंही बाळ किंवा आपणही शिमला मिरची सहजासहजी खात नाही, पण मी असं शिवांशला काही ना काही वेगळी रेसिपी करून त्याला खाऊ घालण्याचा प्रयत्न करते आणि मग तोही आवडीनं खातो. असे काही पदार्थ मी जेव्हा बनवते त्याला खूप आवडतात आणि मी घरच्या घरीच असे त्याला भरपूर पदार्थ बनवून खाऊ घालण्याचा प्रयत्न करत असते. तसं शिवांश सगळे पदार्थ आवडीनं खातोही माझे. शिमला मिरची, टोमॅटो वगैरे सगळं व्हेजिटेबल्स ॲड करून झाल्यानंतर मी परत त्यावरून थोडंसं चीज वगैरे किसून घेतलं. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसत आहे असे हे चपाती. त्यानंतर ही चपाती मला एका साईडनं मी फोल्ड करून घेतली, जेणेकरून आपल्या चपातीला टाकोचा आकार मिळावा. त्यानंतर मी गॅसवरती तवा ठेवला आणि मग तो चांगला गरम होऊन दिला.
आणि त्यावरती मी बटर टाकत आहे, कारण मी चपातीमध्ये शक्यतो मीठ टाकत नाही, म्हणून मी बटरचा वापर करत आहे. तुम्हाला जर का बटर वापरायचं नसेल तर तुम्ही तूप किंवा तेलाचा वापर करून हे टाकोज शेकून घेऊ शकता. तर मग मी इथे बटर स्प्रेड करून घेतलं चांगल्या पद्धतीनं आणि तवा आपला खूप चांगला गरम झालाच पाहिजे, तेव्हाच आपले टाकोज क्रिस्पी होतात. आणि मग हे असं चांगल्या पद्धतीनं मंद गॅसवरती आपल्याला दोन्ही बाजूंनी शेकून घ्यायचे आहेत चांगलं. आणि मग मी हे शेकून घेतलं आणि झालं. एकदम बनवायला सोपे आहेत हे टाकोज. तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्ही कोणत्या कोणत्या व्हेजिटेबल्स ॲड करून टाकोज बनवले होते. तुम्हाला यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही व्हेजिटेबल्स ॲड करू शकता. की माझ्याकडे ज्या व्हेजिटेबल्स अवेलेबल होत्या मी त्याच व्हेजिटेबल्स इथं टाकून असे मस्त हे टाकोज बनवून घेतले आणि दोन्ही बाजूनी मस्तपैकी खरपूस भाजून आणि क्रिस्पी करून घेतले. आणि त्यानंतर मी आणि शिवांशने हे टाकोज खूप छान एन्जॉयही केले. खरं सांगू का, याची चव खूप भन्नाट झाली होती. मी त्यातली थोडीशी चव घेऊन पाहिली, म्हटलं का जास्त तिखट वगैरे झाली का नाही, यासाठी मी एक घास खाल्ला. खरंच खूप कमाल झाले होते हे. मला खरंच विश्वास वाटत नव्हता की मी एवढे छान टेस्टला हे बनतील, कारण की मी त्यामध्ये फक्त बेसिक बेसिक गोष्टी घातल्या होत्या, जास्त काही एफर्ट्सही लागले नाही ही रेसिपी बनवायला. तुम्हीही नक्की घरी बनवून पहा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. शिवांशला तर ही रेसिपी खूप आवडते आणि मी त्याच्यासाठी हे असे टाकोज घरी खूप वेळेस बनवतेही, पण यावेळेस मी त्याच्या न आवडतीच्या भाज्या ॲड केल्या आहेत. काय माहीत तो खातो की नाही, पण त्यालाही आवडेल मला असा विश्वास आहे. दिसायलाही हे बघा किती भन्नाट दिसत आहेत. यावरती थोडंसं वरूनही चीज मी टाकलं आहे आणि मग ह्याची चव बापरे, तुम्हाला सांगू का, मला ना बाहेरच्या टाकोजपेक्षा याच घरी बनवलेल्या टाकोची चव खूप आवडली आणि माझ्या शिवांशलाही हे खूप आवडलेलं आहे. मी याची चवही घेऊन पाहिली, खरंच खूप म्हणजे खूप सुरेख बनले होते. तुम्हीही नक्की बनवून पहा. त्यानंतर मी अशी मस्तपैकी तयारी केली. इव्हिनिंगला चहा वगैरे घेऊन मी अशी छान सुंदर तयारी केली. शिवांशलाही थोडंसं रेनकोट वगैरे घातलं, टोपी घातली, कारण सध्या पावसाचं वातावरण आहे म्हणून. आणि मग नंतर आम्ही डीमार्टला गेलो राखीचं कलेक्शन पाहायला. खरं तर आम्हाला राखीचं कलेक्शन पाहायचं होतं, पण आम्ही भलत्याच वस्तू घेत बसलो इथे. थोडेसे बिस्किट, कुकीज वगैरे घेतले आणि नंतर मी बॉटलचं कलेक्शन पाहिलं. खरंच डीमार्टमध्ये खूप सुंदर सुंदर अशा डिझायनर काचेच्या बॉटल्स आता सध्या आलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्या सगळ्या खूप दिसायला छान होत्या, मला खूप आवडल्या या बॉटल्स. त्यापैकी मी कोणत्या बॉटल्स घेतल्या त्या मी नक्की तुम्हाला शेअर करेन कधीतरी. आणि नंतर हे बघा, तुम्ही बघू शकता पॉप्सचे नेल कलर्सही खूप सुंदर आलेले आहेत. त्यावरती इथे बाय वन गेट वनची ऑफर होती.
डीमार्टमध्ये एवढे मला काही कलर्स याच्यामध्ये खास वाटले नाहीत, पण काही काही कलर्स खूप युनिक होते आणि ते सिंगल पीसमध्ये अवेलेबल होते. हे असा मला हा म्हणजे कॉम्बोवाला पीस पाहायचा होता, पण त्याच्यामध्ये जे कलर्स अवेलेबल होते ते सगळे शेड्स माझ्याकडे आहेत. पण मग आता मी म्हटलं की जाऊ दे, मला सिंगल सिंगलवाले नेल पेंट्सचे कलर जे आहेत ते आवडत होते, पण ते इतके अफोर्डेबल नव्हते. आणि मग नंतर मी गेली राख्यांचे कलेक्शन पाहण्यासाठी. तुम्हाला विश्वास वाटणार नाही, एवढ्या सुंदर सुंदर राख्या होत्या. मला तर खूप आवडल्या आणि एकदम नाजूक नाजूक राख्या होत्या आणि भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल होत्या. इथलं कलेक्शन मला राखीचं खूप आवडलं आणि खूप अफोर्डेबलही आहे. तुम्ही बघू शकता या सुंदर सुंदर राख्या किती छान दिसायला आणि एकदम नाजूक आहेत आणि त्यांची प्राईजही बाहेरच्या प्राईजपेक्षा तर खूपच कमी आहे. बाहेर जेव्हा मी विचारलं ह्याच राख्यांची किंमत 25-25 रुपये, 35-35 रुपये, 27-27 रुपये असं काहीही लावलेली आहे. त्या मानानं डीमार्टच्या या राख्या खरंच खूप सुंदर आणि खूप अफोर्डेबल वाटल्या मला. म्हणून मग मी आजच राखीची खरेदी केली, कारण रक्षाबंधन आता 2 दिवसावर आलेला आहे. तुम्ही कुठून राख्या घेतल्या मला नक्की कमेंट करून कळवा. तुम्हाला जर का या डीमार्टमधल्या माझ्या राख्या आवडल्या असतील तर तुम्हीही नक्की डीमार्टला जाऊन राख्या घेऊ शकतात. तुम्ही बघू शकता इथे 30 रुपयाची ही राखी खूप सुंदर होती. अशा प्रकारच्या मी 2-3 राख्या खरेदी केल्या आणि रक्षाबंधनसाठी मी माझी पूर्ण तयारी करून घेतली. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.